नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. आजपासून अकरा, बारा, तेरा या तीन दिवस सलग तीन दिवस आता पैसे वाटप होणार आहे. अकरा, बारा, तेरा डिसेंबर आजपासून पैसे वाटप होणार आहे. पहिला टप्पा आज आता सुरू झालेला आहे. यादी तेथं बँकेत जमा झालेली आहे बघा, त्यामुळे बहिणी खुश झालेला आहे. आजपासून पैसे येणार आहेत. आज तुम्हाला दुपारनंतर पैसे यायला सुरुवात होतील. दोन वा-, दोन तीन वाजता पैसे तुमच्या अकाउंटला यायला सुरुवात होतील. कारण सुधीर मुनगंटीवार यांनी कालच परवा सांगितलं की पुढच्या एक ते दोन दिवसामध्ये सलग दोन ते तीन दिवस तिथं पैसे येणार आहेत. या बँकेत पैसे जमा होणार आहेत सुद्धा त्यांनी सांगितलं. आठ जिल्हे आणि कुठले आहेत ते यादी आहे. पहिल्या टप्प्याटप्प्यानं पैसे येणार आहेत, त्यामुळं लाडक्या बहिणींना चिंता करायची गरज नाही. आता त्यांची प्रतीक्षा ही संपलेली आहे. आता तीन दिवस सलग वाटप सुरू राहणार आहे. आजपासून सुरुवात होणार आहे. बघा, पहिला टप्पा आज असणार आहे. कोण असणार या टप्प्यात, कोणते जिल्हे असणार या टप्प्यात, पोस्टाच्या खात्यात पैसे येणार का, बर कोणत्या बँकेत येणार आहे, निकषांचं काय आहे, कोणते नियम लागू केलेले आहेत, आपण ते बघणार आहोत. लक्षात घ्या, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ कुठेही सोडून जाऊ नका. सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, योजनेचा भविष्यकालीन दृष्टिकोन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी योजना अंमलात आणताना अधिक पारदर्शकतेसाठी प्रक्रियेत सुधारणा केली जाणार असल्याचं सांगितलं आहे. आणि महाराष्ट्रातील महिला सशक्तीकरणासाठी ही योजना खूपच महत्त्वपूर्ण ठरत आहे. आता सुधारित प्रक्रियेमुळे या योजनेचा लाभ आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या महिलांना जास्तीत जास्त व्हावा याच्याकडे जास्त लक्ष असणार आहे. बघा, आजपासून वाटप सुरू होणार आहे, परंतु यादीमध्ये काही महत्त्वाचे नियम लागले जाणार आहेत. आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी आता इथं पाहायला मिळणार आहेत. एक अपडेट समोर येत आहे, दोन ते तीन अपडेट समोर येत आलेले आहे. ते अपडेट्स कोणते आहेत आपण बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बघा, जास्तीत जास्त ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या महिला आहेत त्यांना पहिल्यांदा पैसे येणार आहेत. ज्या श्रीमंत महिला आहेत त्यांना पैसे लवकर येणार नाहीत. लक्षात घ्या, अर्ज पडताळणी तर पुन्हा होणार नाहीये, सरसकट अर्ज पडताळणी होणार नाहीये किंवा काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असे आहेत की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भरपूर अशा श्रीमंत महिला सुद्धा या योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या आणि त्या लाभ घेत आहेत. या निकषामध्ये बसत नाहीत तरी सुद्धा प्रॉब्लेम तिथं काही क्रिएट झालेला नाहीये. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे, ज्या पहिल्यांदा आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला आहेत, बघा अर्ज पडताळणीमध्ये त्यांनी लिस्ट काढलेली आहे, ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला आहेत, ज्यांचं निकषांमध्ये पहिल्यांदा ज्या स्त्रिया बसत आहेत अशा महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये पैसे येणार आहेत. बघा, आता तुम्ही म्हणाल आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे काय, तर बघा तुम्हाला मी आता सांगतोय ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण ह्या अपडेट्स आलेल्या आहेत आणि या अपडेट्सनुसार पैसे आज पहिली यादी तयार झालेली आहे, बँकेत जमा केलेली आहे. आज दुपारी दोन ते तीन वाजता तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होणार आहे. लक्षात घ्या, पहिल्या टप्प्यात फक्त त्याच महिला असतील ज्यांचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असेल, ज्यांना घरात चार चाकी नाही किंवा तुमच्या घरामध्ये कोणीही इन्कम टॅक्स भरत नाही, अशाच पहिल्या पहिल्या टप्प्यात अशाच महिलांना पैसे तिथे येणार आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, मी काही महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला दोन ते तीन काम करायचे आहेत जे अपडेट्स मध्ये आलेले आहेत. अपडेट्स नुसार तुम्हाला काय महत्त्वाचे काम करायचे आहेत लक्षात घ्या. आज अकरा डिसेंबर पहिली जी यादी असणार त्याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी असतील त्यांना तर पैसे येणारच. मग आता तुम्ही म्हणाल आर्थिकदृष्ट्या दुर्बल हे ते ठीक आहे, मग आमचं नाव असणार का नाही? तुमचंही नाव असणार आहे. लक्षात घ्या, टप्प्याटप्प्यानं पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. आता जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्यानं जो पहिला नियम होता तो म्हणजे की तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. बघा, जे जे लोकांचं योजनेचा लाभ घेतलेला आहे, संजय गांधी निराधार योजना त्याच्या पुढे येस आलेला आहे, अशा महिलांना पहिल्या टप्प्यात कधी पैसे मिळणार नाहीत. तुम्ही सा-, तुम्ही बघितलं होतं की लाडक्या बहीण योजनेमध्ये आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही सरसकट हे, अ, काही चेकिंग करणार नाही, पडताळणी करणार नाही. जर कुणाची तक्रार आली तरच आम्ही तिथं अर्ज पडताळणी करू त्या, म, प्रत्यक्ष महिलेची. परंतु आता असं दिसत आहे आपल्याला की अर्ज पडताळणीमध्ये यांनी स्वतःच यादी काढलेली आहे, ज्या, अ, त्यांनी काही महत्वाचे फिल्टर लावलेले आहेत, म्हणजे निकष लावलेले आहेत, त्या निकषानुसारच त्यांनी यादी काढलेली आहे. ज्या खऱ्याच, अ, गरजू महिला आहेत, आर्थिकदृष्ट्या खरंच गरजू महिला आहेत, यांना प्रथम, अ, ते हप्ते जाणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे, मग, अ, राहिलेल्या पैसे महिलांना पण पैसे मिळणार का? हो सर, पैसे तर सगळ्यांना मिळणार. दोन, अ, पॉईंट पंचेचाळीस कोटी चाळीस कोटी ज्या महिलांना पहिले एक, एक जरी हप्ता आला असेल पहिल्या महिलांना तरी त्यांना पण हप्ता मिळणार, त्यांना सुद्धा हप्ता मिळणार. जरी त्या श्रीमंत असतील काय असतील तरी त्यांना सुद्धा पैसे मिळणार, कारण तुम्हाला पहिल्यांदा पैसे मिळाले नाही त्यावेळेस तर तुम्हाला शंभर टक्के पैसे आलेच होते. परंतु आता याच्यामध्ये एक असं महत्वाचं आलेलं आहे की पहिल्यांदा गरजू महिलांना, नंतर सगळ्या महिलांना मिळणार. तर आज त्या महिलांना मिळणार, वाटप होणार आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल की मग ठीक आहे, आता कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे हेही मी तुम्हाला सांगतो. बघा, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, जळगाव, अकोला, अ, परत जालना, हिंगोली, लातूर, सोलापूर आणि इकडे अहमदनगर, नाशिक अशा प्रामुख्याने या पहिल्या टप्प्यामध्ये या, अ, जे काही, अ, खरंच असं आपल्याला वाटतं की या महिलांना पैसे गेले पाहिजेत अशा प्रमुख जिल्ह्यांमध्ये जर कुठल्याही जिल्ह्यामध्ये त्या महिला असतील, तसं मुंबई उपनगरामध्ये पण तशा महिला आहेत भरपूर आर्थिकदृष्ट्या दुर्बल, तर त्या दृष्टी, अ, आर्थिक दृष्टीच्या, अ, जे काही दुर्बल महिला आहेत अशा जिल्ह्यांमध्ये त्यांची प्रत्येकाची यादी काढलेली आहे आणि अशी प्रत्येकाची यादी सुद्धा त्या प्र-, त्या प्रत्यक्ष त्या बँकेला जमा केलेली आहे की यांचं बाबा पहिल्यांदा पैसे तुम्ही वाटप सुरू करा, कारण ह्यांना गरज आहे. आता खूप दिवस झालं पैसे गेलेले नाहीत. लाडक्या बहिणींना सहावा हप्ता जो आहे तो पडणार आहे. सहाव्या हप्ता सोबतच मागचे सुद्धा पैसे येणार आहेत. बघा, मागचे सुद्धा जर तुमचे चार हजार आले असतील, साडेचार आला, हजार आले असतील आणि तीन हजार राहिले असतील तर ते तीन हजार आणि हे दीड हजार असे मिळून तुम्हाला साडेचार हजार रुपये अकाउंटला पडणार आहेत. आता ते कुठं पडणार आहेत बघा, ज्यांचं पोस्टाचं खातं आहे त्यांचा पोस्टाचं खातं त्याच्यामध्ये पडणार आहेत. लक्षात घ्यायचंय, पोस्टाचं खातं तुमचं जर पहिल्यांदा जिथं पहिला हप्ता पडला होता तिथंच पैसे पडणार आहेत. समजा तुमचं पहिलं पोस्टाच्या खात्यात पडलं असेल आणि परत आता तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक केलं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, तुमचं पोस्टात खात्यात पैसे पडतील. परंतु लक्षात घ्या, तुमचं पहिलं बँकेत पैसे पडलेले आहेत आणि बँकेचं अकाउंट जर बंद असेल तर तुमचे पैसे कुठंच पडणार नाही, तुम्हाला ते अकाउंट चालू करून घ्यावं लागेल. आधार कार्ड लिंक आहे का नाही ते बघावं लागेल. या सगळ्या गोष्टी प्रामुख्यानं तुम्हाला चेक कराव्या लागणार आहेत. लक्षात घ्या, तर चेक करा, आजच चेक करा, कारण बघा सभेमध्ये निर्णय होत असतात, त्यामुळं तुम्हाला हे लवकर लवकर अपडेट करणं गरजेचं आहे. नाहीतर प्रॉब्लेम असं होतील की शेजारच्याला पैसे येतील, याला पैसे येतील, तुम्हालाच पैसे येणार नाहीत. आणि असं आपण बघितलंय, जे जे उशिरा ज्यांचं हे झालेलं त्यांचा पण प्रॉब्लेम आहे. आता ज्यांचं ज्यांचं उशिरा फॉर्म भरले त्यांचं काय, तर लक्षात घ्या, त्यांचा फॉर्म आता पेंडिंग वरून अप्रूव्ड होत आहेत. बघा, पेंडिंग ज्यांचे फॉर्म आहे ते अर्ज चेक करून त्यांची पडताळणी सुरू झालेली होती आणि त्याच्यामधल्या काही लाडक्या बहिणींचे फॉर्म अप्रूव्ड सुद्धा करण्यात आलेले आहे, त्यांना सुद्धा आता याच्यामध्ये पैसे मिळणार आहेत. ज्यांनी फॉर्म पंधरा ऑक्टोबर महिन्यात ज्यांनी फॉर्म भरले त्यांना सुद्धा पैसे या महिन्यात मिळणार आहेत. मग त्यांना किती मिळणार, तर त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे तीन हप्ते मिळणार. त्यांना पहिले हप्ते मिळणार नाहीत. जू सॉरी जुलै आणि ऑगस्टचे जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्याचे त्यांना हप्ते मिळणार नाहीयेत, लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्वाचं की बाबा कोणत्या बँकेत येणार आहे, तर लक्षात घ्या, जे कोटक बँक आहे, आयसीआयसीआय बँक आहे, ऍक्सिस बँक आहे, एसबीआय बँक आहे, Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Yes Bank अशा महत्वाच्या बँक आहेत, त्याच्या बँकमध्ये पैसे पडणार आहेत. आता तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमची बँक कोणती आहे ती लिहायचं आहे बँक आणि तुमचा जिल्हा हे कोणता आहे, तुम्ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहात का, हे तुम्हाला आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. मग आम्ही तुम्हाला रिप्लायमध्ये सांगू की तुमचा आज त्याच्यामध्ये नाव असणार आहे का, तुमचा पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे येतील का, का उद्या येतील का परवा येतील, आम्ही तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवू. परंतु आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला असेल तर आणि तर तुमच्या कमेंटचा रिप्लाय दिला जाईल. तर सर्वप्रथम अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वप्रथम आपण सगळ्यात आधी सर्वप्रथम आपण सगळ्यांना अपडेट देत असतो, त्यामुळं त्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.